सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज आम्ही सावेले जिल्हा परिषदमध्ये सेकंड लास्ट ग्रामपंचायतमध्ये आज आम्ही प्रचारासाठी इथे आहोत. उद्या आमची वावलोली ग्रामपंचायत आहे. आज आम्ही भा भालिवडी घेतलेली आहे. प्रश्न असा आहे की ही निवडणुकीचा प्रचार करत असताना आमदार साहेबांनी केलेला प्रचंड विकास जर आपण पाहिलं तर संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं जाळं आमदार साहेबांनी विणलेलं आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटली की टाटा रोड जो ब्रिटिशकालीन टाटा रोड टा टाटाच्या ताब्यात असलेला रस्ता टाटाची प्रायव्हेट प्रॉपर्टी असतानाही आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या रस्त्यासाठी पुढाकार घेऊन टाटाच्या व्यवस्थापकांशी बोलणी करून तो रस्ता जिल्हा परिषदकडे वर्ग करून घेतला आणि आज या परिसरातील जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचा फार सोयीचा मार्ग बनवलेला आहे. कारण पूर्वी आम्ही टाटा रोडने येत असताना फार भीती वाटायची, परंतु आमदार साहेबांचे एक त्यांच्याकडे असणारं व्हिजन की जनतेला काय दिलं पाहिजे हे त्यांनी त्या माध्यमातून आज अत्यंत महत्त्वाचा जर ह्या परिसरासाठी जर असेल तर टाटा भिवपुरीचा रस्ता आहे. दुसरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भालिवडीकडे आपला आंबोट, कोटलपाली, भालिवडी या गावात जाण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. आम्ही जेव्हा गावात जातो तर उत्स्फूर्त लोक आम्हाला आमच्यामध्ये सामील होत असतात आणि आम्ही विचाराच्या अगोदरच ती घोषणा देऊन मोकळे होतात. ह्या वेळेला आमदार महेंद्र शेठ थोरवे पुन्हा अशी लोकांची गोष्ट आहे. दुसरं जर आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रभर जो गाजत असलेला लाडक्या बहिणीचा, जेव्हा आम्ही मतदारांच्यापर्यंत आमच्या माता भगिनी जात असतात तेव्हा माता भगिनी पहिला प्रश्न विचारतात, तुला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले की नाही? तर ती डायरेक्ट म्हणते की मला मिळाले, माझं मतदान माझ्या भावाला, आमदार महेंद्र थोरवेला. असा आम्हाला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि जर तुम्हाला सांगायचं की आमचा विजय पन्नास ते पंचावन्न हजाराच्या वरतीच होईल अशी मी आपल्या सर्वांच्या समोर एक ग्वाही देतो.